उस्मानाबाद जिल्ह्यात प्रसिद्ध असलेली तुळजापूरची पुष्पहार लस्सी आपल्या उस्मानाबाद शहरात सुरू करण्यात आली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात प्रसिद्ध असलेली तुळजापूरची पुष्पविहार लस्सी उस्मानाबाद शहरात सुरू करण्यात आली आहे. अप्रतिम चव अशी ओळख असलेली तुळजापूरची पुष्पविहार लस्सी गेल्या साठ वर्षांपासून ग्राहकांच्या सेवेत सुरू असून उस्मानाबाद शहरात शिवाजी चौक येथे सुरू झाली आहे. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून ऊन वाढल्याने अशक्तपणा, मळमळ होणे यासह इतर आजारही वाढत आहेत. उन्हापासून थंडावा मिळावा यासाठी लस्सी आधार ठरत असून नागरिकांची गर्दी वाढत आहे.
तापमान एवढं वाढलेलं आहे, फार वाढलेलं आहे. काल तर पंचेचाळीस होतं आणि अंग गळाटा लागलं. एवढ्या उन्हामध्ये फिरूसुद्धा वाटण झालं. दोन तीन लस्सी पेल्या तरी थंड वाटायला लागलं तेवढ्या पुरतंच. आणि इतका उन्हाचा प- पारा वाढलेला आहे उस्मानाबाद शहरामध्ये की बाहेर निघायचं म्हणलं की अंगावर काटायला लागला. पण विलाज नाही, क- शेताकडं जावं लागतं, काम आहेत, ह्याच्यामुळं ना विलाजानं आम्हाला बाहेरच निघावं लागतं. पण एवढं ऊन आहे की भयंकर ऊन आहे.
तापमान अत्यंत वाढल्यामुळे बाहेर निघायची म्हणजे उन्हामुळं लय ऊन तापल्यामुळे कपडा बांधून बाहेर निघावं लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं आजारी पडायची शक्यता आहे जास्त. आणि काय बी करून बाहेर तर निघावंच लागेल, त्याच्यामुळं थंड वगैरे असं पे प्यावंच लागेल असं आहे. त्यासाठी आम्ही थोडं ऊन लय तापल्यामुळं बाहेर निघायची शक्यता कमीच आहे लोकाची, म्हणजे वर्दळ कमी झाली.
सध्या तापमान एवढं वाढलेलं आहे, उष्णतेचं प्रमाण एकदम भयानक वाढलेलं आहे की रस्त्यावर लोक सध्या आजकाल दिसेना झाले तापमानामुळे. तापमानामुळे सध्या आजारी पण पडण्याचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. म्हणजे असली भयानक उष्णता वाढलेली आहे की आज मार्केटसुद्धा थंड आहे. मार्केटचं सगळं स्टॉप झालेलं आहे सध्या मार्केट. उन्हापासून बचाव करण्यासाठी असं थंड प्रकारचे पेय जे आहेत, लस्सी म्हणा, सरबत म्हणा, असे सध्या चालू आहे लोकांना उष्ण उन्हापासून त्रास हे करण्यापेक्षा. बाकी अजून डोक्यावर कपडा वगैरे बांधून असे टोपी यूज करून लोक मार्केटमध्ये यायला लागलेत.
उन्हाळा खूप वाढलेला आहे, अंगाची लाही लाही व्हायला लागलेली आहे, चक्कर येणे, घाम येणे, पोटात रखरख करणे, त्यामुळे लोकांना थंड हवा आहे. तर आम्ही गेली पंचावन्न ते साठ वर्ष लोकांच्या सेवेमध्ये आहेत. लस्सी हा आमचा साठ वर्ष झाला बिझनेस आहे. लस्सी पिल्यानं, लस्सी म्हणजे दही, दह्यापासून बनलेली लस्सी, दही दूध हे अमृत आहे, अमृतासमान आहे. त्यामुळं लस्सी पिल्यानंतर जो फायदे होते ते दुपारी जेवणाची गरज नाही. लस्सी पिल्यानंतर इतकं थंड वाटतं की दुपारी एकदम आराम करावा असा वाटतो आणि तुम्हाला गरम रखरख व्हायची अजिबात म्हणजे हे होत नाही, गरम बिलकुल होणार नाही. बापूसाहेब साळुंके, न्यू पुष्पविहार लस्सी, आम्ही साठ वर्ष ग्राहकाच्या सेवेमध्ये आहेत. एकदा या, पिऊन बघा आणि मग सांगा.